आपले तीन कार्यक्रमसाठी आपल्यामार्फत महाराष्ट्राचे बारा करोड लोकांना हा मेसेज जावा त्यासाठी मी रिक्वेस्ट केली होती. एक, सहा जूनला छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिवसनं औचित्य साधून आपण महाराष्ट्राची एक हजार सतरा I T आयमध्ये आणि सात स्किल युनिव्हर्सिटीमध्ये एक वेळा एक कार्यक्रम करणार आहे. त्यामध्ये समाजाचे प्रबोधनचे विषय, ते विषय मी आपल्याकडे दिले आहे. नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार, कुटुंब प्रबोधन, स्वदेशी विचार व संकल्पना, सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण असे पाच विषयामध्ये वेगळे वेगळे व्याख्यानदाता जाणार आहे. त्यामध्ये त्याशिवाय तिथे एक इनोव्हेशनचं एक्झिबिशन पण होणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी चांगली रीतीने समाजाच्या लोकांना आमंत्रण पण दिलं आहे. आम्ही दरवर्षी स्किल डिपार्टमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचे राज्याभिषेकचा दिवस साजरा करतो, यावेळी पण करत आहे. त्याशिवाय आपली जे आपण या जुलैपासून सहा नवीन कोर्सेस आपले I T आयमध्ये सुरू करत आहे. त्यामध्ये कमीत कमी आपले चारशे सत्तावीस जे गव्हर्मेंट I T I आहे त्यामध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट I T आयमध्ये हा कोर्स सुरू व्हावा असा आमचा प्रयत्न राहील. ते कोर्सेस आहे सौर ऊर्जा तंत्रज्ञ, इलेक्ट्रिक वाहन तंत्रज्ञ, ड्रोन तंत्रज्ञ, three D printing, artificial intelligence, industrial robotics. हा सहा कोर्सेससाठी आमच्या इक्विपमेंट, टीचर्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर सर्व प्रयत्न सुरू आहे. जे मुलामुली आमच्याकडे रजिस्ट्रेशन करणार आहे त्यांना आम्ही पूर्वी त्याने आम्ही एक प्रायोरिटी देणार आहे, ज्याने या कोर्सेसमध्ये शिफ्ट व्हायला असेल. हे कोर्सेस आजचे काळाची गरज आहे म्हणून आम्ही ते सहा कोर्सेस सुरू केला आहे. त्याशिवाय जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मार्गदर्शनामध्ये आम्ही I T आयची ॲडॉप्शनची पॉलिसी मंत्रिमंडळाने दोन मं बैठकापूर्वी पारित केली होती. त्यासाठी जे काही सेलेंट फीचर्स आहे, आता काल आम्हाला जी आर निघाला, त्यामध्ये त्यामध्ये जे काही विशेष त्यांचे शिल्लक ते जे काही पॉईंट्स आहेत ते मी आपल्याला सांगतो. एक तर ते दहा वर्षासाठी आणि वीस वर्षासाठी आहे. त्याने दहा वर्षासाठी दहा करोड, वीस वर्षासाठी वीस करोड असा त्यांचे इन्व्हेस्टमेंट पाहिजे. पण ते इन्व्हेस्टमेंट आमच्या काही नको, ते fifty percent in investment equipment and machinery आणि बिल्डिंगमध्ये, मशिनरीमध्ये आणि फिफ्टी पर्सेंट मॅन पॉवरमध्ये.
मशिनरी इक्विपमेंटची पर्चेसिंगसाठी त्याने गव्हर्नमेंटचे थ्रू जायची गरज नाही आहे, ते डायरेक्ट मार्केटमधून परचेस करू शकता. फक्त ते गव्हर्नमेंट रेट, ते जे काही मार्केट रेट आहे त्यापेक्षा जास्त नाही. आणि मॅनपॉवर पण ते त्यांचे एक्सपर्ट आणू शकता. आमचे जे सर्व टीचर्स आहेत ते कंटिन्यू राहतील, पण आमच्याकडे थर्टी फाय पर्सेंट वॅकन्सी जी आहे तो वॅकन्सी ते भरतील आणि ते वॅकन्सीसाठी जे गव्हर्नमेंटचे पगार आहेत ते आमचे डिपार्टमेंट देईल. नंतर जे त्याने काय जास्त द्यायचे असेल तर ते ते देतील. त्याशिवाय एक्सपर्ट मॅनेजमेंट ते सर्व आणणार आहे. हा एक आम्ही सर्व आपले मार्फत सर्व industries houses, business associations, professional संस्था व सर्वांनी रिक्वेस्ट करतो आहे की तुम्ही यासाठी पुढे यावा. यामध्ये अजून आम्ही प्रत्येक I T आयना एक एक प्रायव्हेट I T आयची सुविधा पण देणार आहे. ते दोनशे नंतर तिथे प्रायव्हेट I T I चालू शकता. दोन दोन कौशल्य विकास, आचार्य चाणक्य कौशल्य विकासचे केंद्र पण त्याने मिळणार आहे. तो ह्या कंपन्सेट करण्याची व्यवस्था आहे. हामध्ये ते सी एस आर फंड पण यूज करू शकता स्वतःचा किंवा इतर कुठून पण. हा एक आमच्याशी जे चांगली I T I, A class I T आयचं वर्गीकरण केलं आहे. ए क्लास I T आयच्या बरोबर एक सी क्लास I T घ्यावी लागेल असा मी ते जे आदिवासी इलाकामध्ये किंवा जिथे अजून पिछडा इलाका आहे तिथे पण I T I शिल्लक राहिले नाही म्हणून तर मी या कॉम्बिनेशन केलं आहे. अशा तीन योजनासाठी आपल्यामार्फत सर्वांना सांगायचा होता, त्याबद्दल मी आलो. आपल्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर विचारू शकता. आमचे सूर्यवंशीजी I T आयचे डायरेक्टर पण आहे, ते पण जबाब देतील.
हे जे आपण सहा कोर्स सुरू करतो आहे हे फक्त महाराष्ट्रासाठीच नाही आहे, जागतिक लेवलवर याची डिमांड त्या पद्धतीची आहे. सोलरमध्ये महाराष्ट्राची जी क्रांती आहे त्या क्रांतीमध्ये आपलं मॅनपॉवर कुठेतरी आपल्या I T आयचा मुलगा हा शंभर टक्के रोजगारयुक्त होणार आहे. ई व्ही जी काळाची गरज आहे, भरपूर गाड्या आता ई व्ही मॅन्युफॅक्चरिंग वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहे, बाहेरचं कोलॅबरेशन्स पण आपल्याबरोबर आहे महाराष्ट्रामध्ये. मग ई व्हीला काळांतरानंतर सुरुवातीपासून मेंटेनन्स लागणार आहे. हे मेंटेनन्सला जे आपले टेक्निशियन्स आहे ते निर्माण करण्याचा आमचा डी बी टीचा आणि शासनाचा प्रयत्न आहे. त्यानंतर ए आय हा असं झालं की ज्या पद्धतीने आपण वर्ष काही वर्षा अगोदर गुगल सर्च एकदम मिनिमाइज होतं, पण आज हंड्रेड पर्सेंट गुगलच्या पुढे पण चॅटबोटपर्यंत आपण पोहोचलो. मग या काळानुसार आपल्याला ए आयची पण गरज आहे. हे कोर्सेस आमचा देण्याचा मागचा उद्देश आहे की भविष्यामध्ये रोजगार जी महाराष्ट्रात असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असेल किंवा विदेशात असेल या पद्धतीचं रोजगार असलं पाहिजे. कोर इंजिनिअरिंग राहणारच आहे, पण कोर इंजिनिअरिंगबरोबर हे इतर कोर्सेस अतिशय महत्त्वाचे आहे आणि काळानुसार जर आम्ही नाही बदलले तर आपलं आपण कुठेतरी मागे पडू शकतो. हाच मानस ठेवून आपण इमिजिएटली या कोर्सला या वर्षापासून आपण सुरू करणार आहोत. साधारणतः एकशे बत्तीस युनिट्स आपले यावर्षी सुरू होणार आहे.
आणि हे इमिजिएटली सुरू होणार आहे. याच वर्षी सर्व विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून देऊ. आमच्याकडे आता साधारणतः एक लाख वीस हजार मुलं रजिस्टर्ड झालेले आहेत वेगवेगळ्या रे सर्व कोर्सेससाठी आणि त्या मुलांनासुद्धा आम्ही या कोर्समध्ये संधी देणार आहोत. आणि साधारणतः यावर्षी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स आम्हाला मिळतो आहे हा डेफिनेटली खूप अतिशय उत्कृष्ट आहे. पण आमचा अजून एक इच्छा आहे की तळागाळापर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे की हे सहा कोर्स आपण या महाराष्ट्रात सुरू करतो आहे आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना आपण एक प्लॅटफॉर्म देतो आहे, सामाजिक एक स्टँड देतो आहे त्यांना की जेणेकरून त्यांचं आयुष्य आणि महाराष्ट्र एक सुदृढ आणि समृद्ध होईल आणि देशाला एक नवीन चालना आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
पण तेवढं एवढं एवढं प्रशिक्षित मनुष्यबळ आहे आता सध्या अवे अवेलेबल?
धन्यवाद. सर, हे सहा न्यू एज कोर्सेस आहे.
हा हा मी सहा ह्या सहा कोर्सच्या संबंधितच विचारतोय.
त्यासाठी त्यासाठी आम्ही, हां बरोबर आहे, त्यासाठी आम्ही जे आमचे आम्ही ऑलरेडी प्रशिक्षणचा कोर्स सुरू केला आहे पुण्यामध्ये, ओनमध्ये, तो जे काही आमचे टीचर्स आहेत त्यांना फेज वाईज प्रशिक्षण देत आहेत. त्याशिवाय जे आमची सात स्किल युनिव्हर्सिटी आहे त्यांना पण आम्ही सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या जे प्रशिक्षित तुमच्याकडे टीचर आहे ते पण आमच्याकडे पाठवा आणि आम्ही टेंडर पण काढताय, तो त्यासाठी आम्ही काय प्रशिक्षित माणूस रिक्रूट पण करणार आहे.
सर, याच्यामध्ये
लोढा साहेब, हे जे सहा कोर्सेस आहेत ते याच्यामध्ये मराठवाडा जे I I T आहेत तिथे पण शिकवणार आहे की फक्त मुंबई किंवा एम एम आर
पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये चारशे सत्तावीस I T आहे.
संपूर्ण महाराष्ट्र आहे, संपूर्ण महाराष्ट्र.
नाही सर, हे कोर्स कम्प्लिशन करताना किंवा कोर्स कम्प्लिशन झाला, ए I A I असेल, ई व्ही टेक्निशियन, रोबोटिक्स, अप्रेंटिसशिपचं काय हे आहे का आपल्या इथे काय?
सर बोलू. डेफिनेटली या कोर्सला डी जी टी मान्यता असल्यामुळे अप्रेंटिस ॲक्ट पण लागू होतो आणि त्या मुलांना अप्रेंटिस पण महाराष्ट्रात मिळेल आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण ॲज it is जे आहे ते रेग्युलर कोर्सप्रमाणेच असेल. उलट आता मार्केटमध्ये डिमांड जास्त आहे आणि सप्लाय कमी आहे, म्हणून आपण डिमांड आणि याचा गॅप करण्यासाठी ते कोर्सेस इमिजिएटली चालू करतो आहे.
आता जे हे तुम्ही म्हणताय ऑनलाईन प्रोसेस I I T ची झालेली आहे, त्याच्यामध्ये हे जे सिलेबस तुम्ही ॲड केलेलं आहे किंवा जे कोर्सेस आहेत ते त्याच्यात सिलेक्शन सिलेक्टेड ऑप्शनमध्ये नव्हते. मग आता ते ज्या लोक विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालेलं असेल त्यांना तुम्ही याच्यात कसं सामावून घेणार?
आणि त्याने आम्ही चा त्या अपॉर्च्युनिटी देणार आहे. आमची अशी असेसमेंट आहे की कमीत कमी फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी यामध्ये स्विच ओव्हर करतील. ते चांगले कोर्सेस आहे ना.
एक लाख वीस हजार.
हां, त्यामध्ये जे जे जिथे कोर्सेस सुरू होतील तिथे, सर्व ठिकाणी नाही आहे, सर्व ठिकाणी मी एक वेळा सुरू करू शकत नाही, पण जिथे कोर्सेस सुरू होतील तिथे कमीत कमी फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी या कोर्सेस ऑप्ट करतील.
सर,
हां,
ड्युरेशन जे आहे साधारणतः दोन वर्षाचा ई व्ही असतो, इंडस्ट्रीयल रोबोटिक्स हा एक वर्षाचा आहे, त्यानंतर सोलर आपला एक वर्षाचा आहे, ड्रोन आपला सहा महिन्याचा आहे. आणि हे करिक्युलमप्रमाणे ॲक्च्युली ही काळाची गरज असल्यामुळे आपल्याला स्पेसिफिक डी जी टीच्या मान्यतेप्रमाणे आपण कोर्सेस चालू करतो.
नाही सर, मला हे विचारायचं आहे की कालावधी साधारणतः सहा महिने ते दोन वर्षाचा याचा आहे, बरोबर?
Yes sir.
शिकवणारा जो आहे तो तेवढा आधुनिक यातला आहे का? कारण की मुळात शॉर्टेज हा फार
मोठ्या प्रमाणामध्ये आहे मॅनपॉवर तरी मान्य आहे, पण टेक्निकल बेसिक शिकवणार सुद्धा तेवढा.
यासाठी आपण आता ही प्रोव्हिजन पण ठेवलेली आहे, जो आपल्याला टेंडरर असेल, बिडर असेल, तो टेक्निशियन पण तोच देणार आहे. आपण कंडिशन आणि ते हायली क्वालिफाईडच त्याच्याकडेच घेणार आहोत आणि त्याला कंडिशन हे पण देणार आहे की आपल्या एक्झिस्टिंग टीचरला पण शिकवायचं आणि त्याने विद्यार्थ्यांना पण शिकवायचं, म्हणून कारण मेंटोर म्हणून त्याची भूमिका असली पाहिजे. त्याचबरोबर एल एन टी स्किलमध्ये आपण आमच्याकडे सध्या जवळपास चौदाशे सत्तावन्न आपण इन्स्ट्रक्टरची भरतीमध्ये झालेली आहे आणि या भरतीमध्ये highly qualified P H D लेवलपर्यंतचे पण आपल्याकडे शिक्षक मिळालेले आहेत. तर त्यांचं पण आम्ही एक विलिंगनेस कॉल केलेला आहे की ज्यांना कोणाला या न्यू सेक्टरमध्ये शिकवायचं आहे किंवा त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे त्यांनासुद्धा आपण एल एन टीमध्ये पंधरा दिवसाचं ट्रेनिंग ठेवून यांनामध्ये ॲब्सॉर्ब करणार. तसं पत्र पण मी निर्गमित केलेलं आहे.
अच्छा, तुमचे कौशल्य कौशल्य प्रशिक्षण केंद्र हे
त्याशिवाय आमचे एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्याचे जबाब ते ॲडिशनल ते ॲडिशनल करू इच्छितो. त्याशिवाय आम्ही जे प्रायव्हेटायझेशन अँड ॲडॉप्शन आणि इम्प्रूव्हमेंट हे जे पॉलिसी आणली आहे त्यामध्ये फार मोठा रेस्पॉन्स आला आहे. तो जे इंडस्ट्रियल पार्टनर आमच्याबरोबर येणार आहे ते पण हा कोर्सेससाठी टीचर पुरवतील.
कौशल्य प्रशिक्षण केंद्र हे तुम्ही आता पीपीपी तत्वावर देणार आहे. मग ह्याच्या अगोदरचे पण सगळे से केंद्र देणार की ह्याच्या पुढचे होणार आहे? मग एकीकडनं आपण खाजगी केंद्र खाजगीकरणाकडे चाललोय का?
नाही, खाजगीकरण नको ना, खाजगीकरण नाही. यामध्ये खाजगीकरण कसा झाला?
भागीदारी आपण हे करतोय ना पीपीपी तत्वावर.
हा, पण भागीदारी म्हणजे प्रायव्हेटायझेशन काळाची गरज आहे. ते जे नवीन इक्विपमेंट आहे, नवीन टीचर्स आहे, त्यांच्याकडे ते रिसोर्सेस आहे, त्यांच्याकडे ते नॉलेज आहे, आमच्याकडे नाही आहे, स्वीकार करावा लागेल. आमच्या मुलांची कसा त्यांचे लाईफचा गोल्डन पिरियड वेस्ट करायचा, म्हणून आम्ही ते त्याने बरोबर घेतून बरोबर त्याने ऑनरशिप आमच्याकडे राहणार आहे, आमचे टीचर राहणार आहे, आमचे स्टुडंट राहणार आहे, त्यांच्याबरोबर घेऊन आम्ही करत आहे.
सर, शिवराज्याभिषेक दिन के अवसर पर आप न्यू एज ट्रेड स्टार्ट करने जा रही है, विस्तार से बताइए क्या है ये हिंदी में।
नहीं, ये न्यू एज कोर्स भी शुरू कर रहे हैं और शिवराज्याभिषेक के दिन जो हमने छः विषय के ऊपर पांच विषय पर व्याख्यान माला भी रखी है. न्यू एज कोर्स के बारे में ये आपको पूरा डिटेल दिया है. सौर ऊर्जा तंत्रज्ञ, इलेक्ट्रिक वाहन तंत्रज्ञ, ड्रोन तंत्रज्ञ, three D printing, artificial intelligence, industrial robotics, ये जो अभी आज के समय में जिनकी बहुत ज़्यादा डिमांड है, न्यू एज कोर्सेज हैं, उन कोर्सेज के लिए हमारे पास में इसके पहले व्यवस्था नहीं थी, इस साल से हम उनको शुरू कर रहे हैं.
सर, आईआईटी सेंटर में जो पैंतीस परसेंट वैकेंसी का मुद्दा आपने बताया, वो जरा क्लियर करें ना, कौन भरने वाला है, कैसे भरा जाएगा?
नहीं, जो जहाँ पर हम इंडस्ट्रियल पार्टनर को ले रहे हैं तो वो कुछ अच्छे टीचर्स को भी लाएंगे, ऐसी उनसे हम उनसे अपेक्षा कर रहे हैं. जो ऐसे अभी इन्होंने पूछा ना कि टीचर्स कहाँ से आएंगे, आपने भी पूछा, तो कुछ टीचर्स वो भी लेके आएंगे. तो उन टीचर को हमारे जो हमारे एक भी टीचर को हम हटाने वाले नहीं हैं, पर जो वैकेंसी है उसके अंदर वो कोई टीचर ला के देते होंगे तो उसका स्वागत है.
सर, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त तुम्ही जी व्याख्यानमाला ठेवली तर एकही विषय शिवाजी महाराजांच्या संदर्भातला नाही आहे.
एकही विषय
एकही विषय स- शिवाजी महाराजांच्या संदर्भातला नाही आहे.
नाही नाही असं आहे की ते विषय जे आहेत ना, ते विषय समाजाचे विषय आहे. कुटुंब प्रबोधन समाजाचा विषय आहे, सर्व विषय समाजाचे विषय आहे.
हो, पण शिवाजी महाराजांचा एक एक तरी विषय असायला पाहिजे त्याच्यामध्ये.
सर्व अरे पण ते सर्व विषय शिवाजी महाराजाचे आहे.
नाही, त्याच्यात कुठंच दिसत नाही म्हणून मी तुम्हाला विचारलं.
ते शिवाजी महाराजावर आम्ही एक पुस्तक काढली होती, तर त्यामध्ये शिवाजी महाराजा किसानावर काय त्याची सोच होती, मुला मुलीसाठी महिलासाठी काय सोच होती, ते सर व्यापारीसाठी काय सोच होती, टेक्निकल ज्ञानसाठी काय सोच होती, ते सर्व त्या पुस्तकमध्ये आपल्या पुस्तक पाठवून शिवाजी महाराजचे अष्टपेलू रूप आहे त्यांचे आपण वेगळा वेगळा त्याने बरोबर लोकांना शिकला पाहिजे. आणि हा ते दिवस ऑकेजन आहे, त्यांच्यावर सर्व आर्टिकल आहे, त्यांच्यावर सर्व लेख असा नाही आहे, पण ते ऑकेजन आम्ही साजरा करतो.
पण एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांच्या समोर ही व्याख्यानमाला जाणार आहे, तर एखादा विषय कानावर पडला असता विद्यार्थ्यांच्या
ते सुरुवात तिथूनच होणार आहे. ते प्रत्येक विषय त्या दिवस आहे तो तर पूर्वी ते छत्रपती शिवाजी महाराजच्या राज्याभिषेक चित्त्यांना माल्यार्पण करून त्यांच्याबरोबर त्यांच्याबद्दल लोकांनी सांगून नंतर हा विषय देणार आहे.
सर, तुम्ही जेव्हा प्रायव्हेटायझेशनचं office, I mean, the teachers will be private from the private courses, ते फीस किती लिमिट होणार and will the government decide the fees?
नाही, फीस ते जे आहे ते राहणार आहे. फीस स्ट्रक्चरमध्ये चेंज होणार नाही. I T आयची जे फीस आहे ते आज आमची जे फीस काय,
Because if the private partner is coming inside, he will obviously decide.
that is the reason we are उनको मैन पावर उनको दे मैन पावर का कॉस्ट उसके इन्वेस्टमेंट में शामिल किया है, उसमें उनको फीस नहीं मिलेगी. हमारे बच्चे आज की डेट में जो फीस स्ट्रक्चर में है उसी फीस स्ट्रक्चर में आगे कंटिन्यू करेंगे. उनको एक अलग से प्राइवेट I T I दी जाएगी, जिसमें जो प्राइवेट I T I के रूल है उस रूल के हिसाब से वो प्राइवेट I T I चला सकते हैं. देखिए, ऐसा है कि हमको ऐसी स्कीम बना दें जो बहुत हार्ड हो और स्कीम केवल पेपर पे ही रह जाए और समाज एक्सेप्ट ही नहीं करे, लोग एक्सेप्ट ही नहीं करें, तो क्या फ़ायदा है. इसलिए हम ऐसी स्कीम बना रहे जो विन विन हो, सबके लिए विन विन हो.
तो अगर वो इन्वेस्ट कर रहे हैं, मैन पावर इन्वेस्ट कर रहे हैं और you know machinery भी इन्वेस्ट कर रहे हैं, so what will they get in?
They will get the man power, trained man power, जो उनको अपने यहाँ पे नौकरी देने के बाद के अंदर जो लोगों को ट्रेनिंग देनी पड़ती है वो यहीं पर भी उनको ट्रेनिंग हो जाएगी. महिंद्रा एंड महिंद्रा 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 को ऑटोमोबाइल में काम चाहिए, किसी को मान लीजिए फार्मास्यूटिकल में काम चाहिए, किसी को एग्रीकल्चर में काम चाहिए, तो आराम से यहाँ पर ट्रेनिंग करेंगे रेगुलर. बहुत बड़ी रिक्वायरमेंट है. देखिए, ऐसा है, समझ लीजिए कि लोगों के पास में जॉब कम है ऐसा नहीं है, जॉब करने के लिए लोग कम है, क्योंकि उनको प्रैक्टिकल ये टेक्निकल ट्रेनिंग होने के बाद में हमारा मानना ऐसा है कि महाराष्ट्र का जॉब सिनेरियो बदलेगा.
सर, व्याख्यान देणार आहे ते व्याख्यात्यांची कोण नावं ठरलेत काय?
हां,
कोण कोण व्याख्यान?
नाही, सर्व ते I T आयवर सोडलेले आहेत, ते कोणानी बोलू शकता. ते लोकल आहेत, इथून एक हजार ठिकाणी एक एकत्र एक दिवसी आहे, तो सर्व लोकल स्पीकर्सने बोलवला त्या.
सर, आपण सांगितलं की जे प्रायव्हेट पार्टनर आहेत थर्टी फाय वेकेन्सीबद्दल, ते जर नवीन लोकांना आणणार आहे तर त्यांचं स्वागत आहे, पण त्यांचे पे कोण करणार आहे? गव्हर्नमेंट करणार आहे की ते करणार?
त्यांचे पे जे गव्हर्मेंटची पर गव्हर्मेंटचे जे रूल्स आहे त्याप्रमाणे गव्हर्मेंट देतील. एक्स्ट्रा ते त्या एक्स्ट्रा जे देतील ते प्रायव्हेट एंटरप्रेनर देणार आहे. त्याशिवाय जे एक्सपर्ट आहे किंवा पार्ट टाईम आहे त्यांना ते प्रायव्हेट एंटरप्रेनर देणार, ते आम्ही देणार नाही.
नाही, आपण म्हणालात की खाजगी I T I पण देणार, प्रायव्हेट I T I.
हां हां
मग जे प्रायव्हेट I T I घेतील, तुम्ही तुम्ही ज्यांना द्याल, ते त्यांच्या हिशोबाने फीज फीज
हां हां प्रायव्हेट I T आयचे पण फिक्स पण फिक्स आहे ना ते, असं त्याच्या हिशोबाने नाही आहे, लाखामध्ये नाही आहे. वीस हजार तीस हजार किती?
पच्चीस हजार और तीस हजार इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग नॉन इंजिनिअरिंग.
पच्चीस हजार तीस हजार इयरली फिक्स आहे ते.
हां,
अच्छा, आतापर्यंत आपल्याला काही संस्था अप्रोच झाल्या आहेत का?
हा, झाली आहे फार मोठी. आता नाम सांगू शकत नाही, पण कमीत कमी पच्चीस संस्थांना आत्तापर्यंत अप्रोच केलं. मी आम्ही स्वतःच सब ठिकाण चाललो. मी मा मागच्या वर्ष वीकमध्ये नाशिकमध्ये होतो, उद्या मी नागपूरमध्ये चाललो आहे, परवा मी सोलापूरमध्ये आहे.
नाशिकला.
ते माझ्याबरोबर मित्राचे ते जे चीफ आहे प्रवीण परदेशी, ते पण बरोबर आहे. आम्ही आमची प्रिन्सिपल सेक्रेटरी मॅडम ते पण आठ दहा इंडस्ट्रियल हाऊसेसने भेटले. आम्ही सर्वजण प्रयत्नामध्ये आमच्या स्कीम सक्सेस करायची आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो.
अच्छा, ह्याची सर टेंडर प्रोसेस होणार आहे का?
हा, टेंडर होणार आहे. ते जे काय आपण करू ते टेंडर करू, एक्सपर्ट कमिटी नेमणार आहे, ते कमिटी सिलेक्ट करणार आहे.
सर, नाशिकमध्ये तुम्ही होतात, तिथे कोणत्या प्रकारचे स्किलची आवश्यकता तुम्हाला वाटली की?
नाशिकमध्ये ॲक्च्युली फार मोठा इंडस्ट्रियलायझेशन सुरू झाला आहे, त्याच्यात डिफेन्सचा पण फार मोठा रिक्वायरमेंट आहे आणि त्याशिवाय पण ते नाशिकमध्ये वेगळे वेगळे फार काही रिक्वायरमेंट आहे. तर आम्ही हा पण प्रोव्हिजन केला आहे. नाशिकमध्ये आमचे जे I T आहे त्यामध्ये पाच बिल्डिंग्स आहे, तर मी असा पण प्रोव्हिजन केला आहे की एक बिल्डिंग एक इंडस्ट्रियल हाऊस घेऊ शकतो आणि वेगळी बिल्डिंग वेगळ्या इंडस्ट्रियल हाऊस घेऊ शकतो. आमचा उद्देश क्लीन आहे, आपले महाराष्ट्राचे मुला मुलींना जॉब मिळाला पाहिजे. ते आपण इथे जे शिकले ते आपले महाराष्ट्र मुला मुली असेल, डोमेसाईल असेल, ते कंपल्सरी आहे. तर ते ते इथे शिकले तर त्याने जॉब मिळणार आणि ते बाहेरतून कोणी येतात आणि ते जॉब घेतात.
नाही, आता कोकण रिजन बद्दल तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर कोकण रिजनमध्ये एक आपण पालघर जिल्हा पकडूया. तिथे आता वाढवण बंदर येतोय. तिथे जे जे मॅन पॉवर लागेल ते ती ती ते प्रशिक्षण त्या त्या युवकाला मिळेल I T आयमधून, असं बघितलं जाईल.
तुमची चांगली सूचना आहे, आमच्या पण त्या प्रयत्न होता, आम्ही त्याने संपर्क पण केला आहे. न्यू मुंबई एअरपोर्टसाठी संपर्क केला आहे, तिथे वादळमध्ये बंदरगाहसाठी संपर्क केला आहे, अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्क येत आहे त्याच्यासाठी संपर्क केला आहे. जिथे ज्या मोठा इंडस्ट्रियल अपलिफ्टमेंट किती होत आहे त्याने त्याच्याशी आम्ही संपर्क सुरू आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.